आपल्याला नेहमी ऐकायला मिळतं की लोकप्रतिनिधी हे अधिकाऱ्यांना फोन करून दबाव टाकून काम करून घेतात. काही अधिकारी दबावाखाली काम देखील करतात, पण काही अधिकारी असे असतात की ते लोकप्रतिनिधींना जुमानत नाहीत, त्यांच्या निर्णयावर आणि नियमांवर ठाम असतात. पण आता महाराष्ट्र राज्य सरकारचा नवीन नियम लागू झाला आहे. राज्यातील प्रशासनासाठी सरकारने नवा नियम लागू केला आहे. आता आमदार किंवा खासदार म्हणजे कुठलेही लोकप्रतिनिधी कार्यालयात आल्यावर किंवा जाताना अधिकाऱ्यांना उभं राहावं लागणार आहे. लोकप्रतिनिधींचं म्हणणं लक्षपूर्वक ऐकावं लागणार, तसंच त्याचा पाठपुरावा सुद्धा करावा लागणार आहे. लोकप्रतिनिधींसोबत फोनवर बोलताना नम्रतेत बोलणं बंधनकारक केलंय. मुख्य सचिव rajesh kumar यांनी गुरुवारी सकाळी हा ठराव जाहीर केला. या ठरावात स्पष्ट उल्लेख आहे की या सूचना पाळल्या नाहीत तर योग्य ती कारवाई करण्यात येईल. लोकप्रतिनिधींचा योग्य आदर केल्याने प्रशासन अधिक विश्वासार्ह आणि जबाबदार बनते, असे सरकारचे मत आहे. आता या निर्णयाचे परिणाम काय होणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अधिकारी दबावाखाली काम करणार की लोकप्रतिनिधी अरेरावी करणार हे चित्र पुढच्या काही दिवसात स्पष्ट होईलच. यावर तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.